नक्कीच बाबांच्या श्रीडी आल्यानंतर या पवित्र प्रवी, पवित्र स्थळी आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर एक अगदी वेगळी वेगळी ऊर्जा मिळते आणि आमच्या सारख्याला समाजकारणात राजकारणात काम करणार एक अभूतपूर्व ऊर्जा इथून मिळते आणि त्या ऊर्जेपुनी या ठिकाणी आम्ही काम करतो पालकमंत्री पदाची एकंदर सध्या स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि अरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्री पदवी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांना विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्या म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिक होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे ती दादांकडे दिली असं प्रफुल पटेल देखील म्हणाले म्हणाले नाही तर त्या बाबतीमध्ये माझी काय आणखी चर्चा झाली नाही मी आजच सांगते समारोपाच्या त्या सर्वांशी चर्चा करूनच मला यांनी मागणी लावून पालकमंत्री घ्या त्यांची मागणी काय असावी त्याच्यापेक्षा माझी स्वतःची भावना की पक्षाच्या प्रती आपण काय व्यक्त केली पाहिजे आणि सध्या परिस्थितीत आपण स्वतः काय निर्णय घेतला हे या ठिकाणी मी स्वतः म्हणून विनंती केली आमच्या पक्षाला आणि नेतृत्वाला की या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची जबाबदारी आपण घ्या पद्धतीने लक्षात घ्या विषय जे आरोप आहेत आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवा विनाकारण मला त्यावर काही आता बोलायचं नाही ज्यावेळेस बोलायचंय त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही आप हे आपल्याला माहिती आहे आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सरोकार निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे मला बदनाम करायचंय करा आणखीन करा, कुणाला बदनाम करायचंय करा कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवं स्थान हे वैद्यनाथ असं त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका हीच माझी या निमित्तानं विनंती करण्याचे आरोप आहे सर्व आहे